हरियाणातील गुरुग्राममध्ये एक दुर्दैवी घटना घडली असून चौथ्या मजल्यावरून पडून 22 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. हा अपघात नसून एक घातपात होता. या घटनेतील नवरा दुर्योधन आणि बायको पार्वती या दोघांचीही मस्करी चालू होती. 15 जुलैला रात्रीच्या सुमारास ते गच्चीवर आल्हाददायक वातावरणाचा आनंद घेत असताना त्यानंतर पार्वती अचानक कठड्यावर चढली. तिने हसत हसतच तिच्या पतीला विचारले की जर मी पडले तर तू मला वाचवशील का? असं बोलून ती खाली उतरत असताना अचानक तिचा पाय घसरला. दुर्योधनने तिला पकडण्याचा अतोनात प्रयत्न केला आणि सुमारे 2 मिनिटं त्यांनी मदतीसाठी हाक मारली, पण आजूबाजूला कोणीही नव्हते. अखेर त्यांची पकड सैल झाली आणि पार्वती गच्चीवरून खाली पडली. तिला तातडीने उपचारासाठी खासगी रुग्णालयात नेलं, मात्र अर्ध्या तासाच्या आतच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. रत्नागिरी शहरातील राजीवडा येथील एका वस्तीचे नाव बांगलादेश वस्ती असे होते. आता हे नाव रत्नागिरी नगर परिषद नोंदणीतून कायमच हद्दपार होणार आहे. श्री देव विश्वेश्वर मंदिर मार्ग असे नामकरण करण्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी नगर परिषद मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले असून या नामकरणाबाबत मागणी करणाऱ्या शिवसेना पदाधिकाऱ्यांचे कौतुक देखील पालकमंत्री उदय सामंत यांनी केले आहे.
नमस्कार. आज रत्नागिरी शहरातील माझ्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एका पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं आणि या पत्रकार परिषदेमधून राजीवड्याला जाणाऱ्या रस्त्यावर श्रीदेव विश्वेश्वर मंदिराच्या शेजारी जी वस्ती आहे, ज्याला आपण बांगलादेश म्हणून संबोधतो, ते बांगलादेश हे नाव रत्नागिरी नगरपालिकेच्या नोंदणीतून काढून टाकावं अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची मागणी केली होती. ही Patrakar Parishad घेतल्यानंतर त्यांनी तसंच निवेदन रत्नागिरीच्या मुख्याधिकाऱ्यांना दिलं. ते निवेदन देखील मी मागून मुंबईला घेतलं आणि त्याच्यावर रत्नागिरी शहराच्या नोंदणीमधनं बांगलादेश हे नाव काढून टाकण्याचा निर्णय मी स्वतः पालकमंत्री या नात्याने घेतलेला आहे. तसे निर्देश मी जिल्हाधिकाऱ्यांना आणि मुख्याधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि उद्यापासून हा जो मार्ग आहे, राजीवड्याकडे जाणारा जो मार्ग आहे, त्याला श्रीदेव विश्वेश्वर मंदिर मार्ग अशा पद्धतीचं नामकरण करावं अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. कारण शेवटी राजीवडा आणि श्रीदेव विश्वेश्वर मंदिर याच्या मधल्या भागामध्ये जी वस्ती आहे त्याला बांगलादेश या नावानं संबोधणं हे आपल्या देशाच्या दृष्टीनं, आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीनं, आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि आपल्या रत्नागिरी शहराच्या दृष्टीनं अयोग्य असल्यामुळं ही जाणीव शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला करून दिली आणि त्याच्यामध्ये त्यांना यश आलंय. पालकमंत्री म्हणून मी बांगलादेश हे नाव काढून टाकण्याचे निर्देश दिलेले आहेत.
जालना जिल्ह्यातील गणपती इंग्लिश स्कूल येथील आदिवासी वसतिगृह येथे 8 वर्षीय बालवीर अजय पवार 22 जुलै रोजी सकाळी 8च्या सुमारास मृत अवस्थेत आढळून आला आहे. या घटनेची माहिती भोकरदन पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह भोकरदन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले असता या चिमुकल्याच्या गळ्याला आवळल्याच्या खुणा डॉक्टरांना आणि पोलिसांना आढळून आल्या आहेत. चिमुकल्याचा मृत्यू हा गळा आवळून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी वर्तवला आहे.
आज सकाळी पोलिसाला माहिती भेटली की गणपती विद्यालय हा एक आश्रम शाळा आहे, म्हणजे हॉस्टेल फॅसिलिटीचा स्कूल आहे आदिवासी मुलासाठी. त्याचे एक मुलगा बेसूद आहे हॉस्पिटलमध्ये. तर लगेच ज्यावेळी पोलिसांनी तो चेक केला तर तो मयत अवस्थेमध्ये डॉक्टरांनी सांगितलं आहे आणि त्याच्या गळ्यावर स्ट्रँग्युलेशन, गळा घोटण्याचे मार्क होते. तर लगेच त्याच्यामध्ये काही घातपात होण्याची शक्यता वाटल्यामुळे पोलिसांनी ताबडतोब चौकशी सुरू केली. चौकशीमध्ये त्याच्याच शाळाचे दोन मुलांनी हे करण्याचा कबुली दिलेली आहे. मयत मुलगा फक्त 7.5 वर्षाचा आहे आणि त्याचाच रूममेट एक 8 वर्षाचा मुलगा आहे आणि एक त्याच हॉस्टेलमध्ये 2-4 रूम सोडून राहतो 14 वर्षाचा मुलगा. हे दोन विधी संघर्ष बालकांनी एक दोरीच्या सहाय्याने त्याला गळा घोटला रात्री 12-12:30 जवळपास, त्यातून याची मृत्यू झाल्याचे निष्पन्न झालेला आहे. काही छोटे मोठे जे मुलाचे भांडण वगैरे असतात, फक्त तेवढाच कारण आतापर्यंत वाटत आहे, पण अजून आमची चौकशी काय कारण आहे याच्याबद्दल सुरू आहे डिटेल चौकशी आणि दोघं मुलांना ताब्यात घेऊन चौकशी करणं सुरू आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावर योग्य तो आम्ही जो काही जुव्हेनाईल जस्टिसचे आहे प्रोव्हिजन्स त्याप्रमाणे कारवाई करणार आहोत. मर्डरचा केस याच्यामध्ये पोलिसांनी दाखल केलेला आहे.
राजस्थानमध्ये रात्री उशिरा झालेल्या एका भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 4 जण जखमी झाले असून जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. सोमवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास डुंगरगडमधील शिखवाल उपवनजवळ राष्ट्रीय महामार्गावर 2 कारमध्ये भीषण धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की कटरने कापून कारमध्ये अडकलेल्या मृतांना आणि जखमींना बाहेर काढण्यात आले. तर देवदर्शन होऊन परत येताना हा भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. वादग्रस्त कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन मंगळवारी करण्यात आले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, अन्यथा आणखीन तीव्र आंदोलन छेडू असा इशारा महेश खराडे आणि उमेश देशमुख यांनी दिला.
माणिकराव कोकाटे हे नेहमी वादग्रस्त विधाने करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यातच विधानसभा अधिवेशन सुरू असताना अधिवेशनात अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा सुरू होती, पण त्याचवेळी ते रमी खेळत असल्याचे निदर्शनास आले. याबाबतीत चूक कबूल करण्याचीही त्यांनी तयारी नाही दाखवली. त्यामुळे त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
सरकार राज्यावर आल्यापासून माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्री म्हणून त्यांचे अनेक वक्तव्य वादग्रस्त आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा योजना सुरू आहे, त्या योजनेचा दाखला घेऊन त्यांनी आता सध्या भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्याचबरोबर अवकाळीनं मध्यंतरी प्रचंड नुकसान झालं, त्यावेळी शेतकऱ्यांचे पंचनामे करा अशा पद्धतीची मागणी असताना ढेकळाचे पंचनामे करायचं काय असंही वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. आणि आता तर विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना, चक्क शेतकऱ्यांचे प्रश्न सुरू असताना, शेतकरी अडचणीत असताना हा राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा रमी खेळण्यामध्ये जर व्यस्त असेल तर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. म्हणजे राज्याला अशा पद्धतीचा रमी खेळणारा मंत्री, जुगार खेळणारा मंत्री जर महाराष्ट्राला कृषी मंत्री असेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणूनच या माणिकराव कोकाटे यांच्या आज बुधगाव येथील शेतकऱ्याने पुतळ्याचं दहन केलेलं आहे आणि त्यांच्या नावानं बोंब ठोकलेली आहे, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. असा कृषी मंत्री महाराष्ट्राला नको आहे आणि म्हणून माणिकराव कोकाटेंनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा राजीनामा घ्यावा. आज केवळ त्यांचा पुतळा दहन केलेला आहे, यापुढच्या काळात त्यांच्या राजीनाम्यासाठी आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा या निमित्तानं देत आहोत.
वैभववाडी तालुक्यातील नापणे धबधब्यावरील काचेच्या पुलाचा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. हा पूल महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल आहे. नापणे धबधब्यावर सिंधुरत्न योजनेतून हा पूल बांधण्यात आला असून यामुळे आंतरराष्ट्रीय दर्जाचे एक पर्यटन स्थळ निर्माण झाला असल्याचा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला.
शेरपे आणि नादवडे या तिन्ही भागाला जोडणारा आमचा हा सिंधुरत्न अंतर्गत तयार झालेला महाराष्ट्रातला पहिला काचेचा पूल, त्याच्यामुळे आमच्या या धबधबा या पूर्ण परिसराला आज एक आंतरराष्ट्रीय दर्जेचा एक पर्यटन स्थळ या निमित्ताने तयार झालेला आहे. सिंधुरत्नच्या माध्यमातून ही निधी उपलब्ध झालेली आहे. यासाठी मी आदरणीय दीपक केसरकर साहेबांना या मनापासून आभार मानतो.
या पुलाच्यामुळे आमच्या ह्या वैभववाडी नाही किंबहुना सिंधुदुर्गच्या पर्यटनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. मी येणाऱ्या सगळ्या नागरिकांना विनंती करीन की इथे येत असताना निवडकच 25 लोकांना इथे येण्याची परवानगी दिली गेलेली आहे. होमगार्ड आणि पोलिसांचं फार बारकाईने लक्ष आहे, म्हणून इथे येताना आनंद लुटताना सगळ्या बाबतीची काळजी घेऊनच या पुलावर यावं आणि आनंद लुटावं, एवढं आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
हाँगकाँगहून दिल्लीला आलेल्या एअर इंडिया फ्लाईट AI 315च्या ॲक्सिलरी पॉवर युनिटमध्ये मंगळवारी दुपारी दिल्ली विमानतळावर उतरल्यानंतर आग लागली. तर विमानातील सर्व प्रवासी आणि कर्मचारी सुखरूप असल्याची माहिती एअर इंडियाने दिली आहे. विमानांच्या काही भागांना नुकसान झाले आहे, मात्र सर्व प्रवासी आणि कर्मचाऱ्यांना व्यवस्थित उतरवण्यात यश आले आहे. यात कोणतीही जखमी झालेले नाही अशी माहिती तिथल्या प्रवक्त्यांनी दिली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस राज्यात सर्वत्र साजरा झाला. कोल्हापुरातही कोल्हापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त अंबाबाई मंदिरात प्रार्थना करत त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी साकडं घातलं. तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोकोपयोगी सप्ताह म्हणून अन्नदान, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर यांसारखे लोकोपयोगी उपक्रम राबविण्यात आले. माजी स्थायी समिती सभापती अदिल फरास यांनी अजितदादांचे कर्तृत्व, शिस्त आणि स्पष्टवक्तेपणाचे कौतुक केले असून सर्व पदाधिकाऱ्यांनीही अजितदादांना शुभेच्छा दिल्या.
आज आमचे नेते, महाराष्ट्राचे कर्तृत्ववान उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा वाढदिवस आणि वाढदिवसाची सुरुवात आम्ही आई अंबाबाईच्या चरणी त्या ठिकाणी प्रार्थना मागून आई अंबाबाईला साकडं घालून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आठवडाभराचा कार्यक्रम या ठिकाणी लोकोपयोगी सप्ताह म्हणून आम्ही त्याला नाव दिलंय. आठवडाभर कार्यक्रम चालणार आहे आणि आज आम्ही आई अंबाबाईला हेच सांगितलंय की जी व्यक्ती खरं बोलतं, जी व्यक्ती पाहिजे त्या पद्धतीनं त्या ठिकाणी राज्य चालवण्यासाठी काय कर्तृत्व लावायला लागतं ते सगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी कर्तृत्व लावून अजितदादा यांनी महाराष्ट्राला सांभाळायला लाडकी बहीण योजना तर एक मोठं उदाहरण आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की अगदी स्पष्ट बोलणारे, खरं बोलणारे, सरळ वागणारे आमचे अजितदादा यांनी सक्षमपणानं या महाराष्ट्राला अधिकारी वर्गांपासून ते जनतेला एक न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार होऊ दे असं आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून आईला साकडं घातलंय. लवकरच आम्हाला विश्वास आहे की आई अंबाबाई एका कर्तृत्ववान नेत्याला, अनेक अधिकारी आम्हाला म्हणतात की दादा जर झाले तर निश्चितपणाने एक महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवर राहील. तर आम्ही आई अंबाबाई चरणी त्या ठिकाणी प्रार्थना करून दादांना मुख्यमंत्री करावं, त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभावं त्यांना आणि त्यांच्या परिवाराला अशी प्रार्थना केली.